आघाणवाडी विरुद्ध महाकाल दापुरे. सलामीची जोडी आपण पाहू शकाल, कृष्णा आणि प्रकाश. सुपर ओव्हरचा सामना आपण पाहतो या ठिकाणा. पहिलाच बॉल सुपर ओव्हरचा, मात्र पहिलाच बॉल सुरेख सुरुवात यावेळेस सचिन या गोलंदाजी निर्धार चेंडू होतोय. पहिलाच डॉट चेंडू आलाय. षटकातील पुढील बॉल सुपर ओव्हरचा दुसराच बॉल, सामना करतोय कृष्णा. हेच मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा डॉट चेंडू होतोय. सुंदर गोलंदाजी यावेळेस सचिन या गोलंदाजी. सुपर ओव्हरचा सामना आपण पाहतोय. सध्याच्या घडीला दोन चेंडू फेकी केले सचिन या गोलंदाजांना. दोन्ही चेंडू आपण डॉट चेंडू आपण पाहतोय. षटकातील पुढील बॉल, तिसराच बॉल सुपर ओव्हरचा. याच मात्र समोरच्या दिशेने फटका सजवलाय, चेंडू मात्र निघून जाईल बाई सफार. हा येतो सुपर ओव्हरचा पहिला षटकार कृष्णाच्या बॅटमधून. या षटकाराने मात्र संघाचा श्री गणेश होतोय. अजूनही षटकातील पुढील बॉल, 3 बॉल शिल्लक. षटकातील चौथाच बॉल घेऊन जाईल सचिन, सामना करतोय कृष्णा. बघूया सुपर ओव्हरच्या ओव्हरमध्ये किती धावांचं आव्हान ठेवलं जातोय आघाणवाडी या संघासमोर. सचिनचा पुढील बॉल, षटकातील चौथाच बॉल सुपर ओव्हरचा. याच मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने फटका सजवलाय, क्षेत्ररक्षकाला वन बाउन्स फील्ड केलं जाईल. एक वेगाने धाव कंप्लीट आणि यावेळेस मात्र धावा होईल कृष्णा.
एक धाव जोडली जाईल. एक धावेने संघाचा धावफलक पुढे सरकतोय 7 या आकड्यावरती. अजूनही सुपर ओव्हरचे 2 बॉल शिल्लक. पुन्हा एकदा न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय डावखुरे हाताचा फलंदाज विलास. अजूनही सुपर ओव्हरचे 2 बॉल शिल्लक. सामना करेल मोहन. यश मात्र पुन्हा एकदा फटका सजवलाय. ग्राउंड फटका, ताकदवर फटका, समोरच्या दिशेने शेवटच्या मोमेंटला कसं बसं चेंडू आडला गेलाय. 2 धावेचा प्रयत्न आणि 2 धावा सक्सेसफुल ठरते. या 2 धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय 9 आकड्यावरती. मात्र शेवटचा बॉल शिल्लक सुपर ओव्हरचा. सचिन या गोलंदाजाचा सामना करेल मोहन. बघूया शेवटच्या बॉलवरती किती धावा मिळू शकेल मोहन हा फलंदाज. इस मात्र उडवला आहे समोरच्या दिशेने, उंची गाठले, अंतर मात्र बघूया किती गाठले आणि यावेळेस मात्र सुरेख झेल, फलंदाज मात्र बाद होईल. शेवटच्या बॉलवरती झेलबाद झालाय मोहन. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या 3-9, 10 धावांचं आव्हान सुपर ओव्हरचा. बघूया आघाणवाडी हा संघ या 6 चेंडूवरती 10 धावा कशा प्रकारे चेस करताना आपण पाहू शकाल. आपण पाहतो सुपर ओव्हरचा सामना. महाकाल बॉईज दापोरे या संघाने या 6 चेंडूमध्ये 9 धावा मिळवले, 10 धावांचं आव्हान ठेवलंय.
Super ओव्हरचा सामना आपण पाहतोय. यावेळेस महाकाल दापोरी या संघाने मात्र 10 धावांचं आव्हान ठेवलं या सुपर ओव्हरच्या सामन्यामध्ये. स्ट्राईकवरती आपण पाहू शकाल यशवंत, नो स्ट्राईकला शिवा. आणि सुपर ओव्हरचा पहिलाच बॉल रोशन या गोलंदाजा. पहिलाच बॉल यावेळेस मात्र खोदून काढले फाईन लेगच्या दिशेने. एकदा मात्र वेगाने कंप्लीट, दुसरा धावायचा प्रयत्न होतोय आणि मिस फिल्डिंग, चेंडू मात्र होईल फरार. सीमाबाहेर चौकार, लक्की चौकार मिळतोय यावेळेस आघाणवाडी या संघाला, कारण यावेळेस मोठी चूक पाहायला मिळाली. षटकातील पुढील बॉल हेच मात्र पुन्हा एकदा यावेळेस मात्र वाईट घोषित केलंय पंचानं. अवांतर एकदा मिळेल, एकदा वेळ मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय 5 आकड्यावरती. आता मात्र समीकरण 5 चेंडू आणि 5 धावा. यावेळेस रोशनाने कुठेतरी निर्धार चेंडू काढावा लागतील यावेळेस. सुपर ओव्हरचा दुसराच बॉल, सामना केलेला यशवंत. यश मात्र यावेळेस निर्धार निर्धार चेंडू होते, फलंदाज सफल झाला होता, परंतु यावेळेस बॅटचा मात्र फेस खोलला नाही आहे. निर्धार चेंडू येईल रोशन या गोलंदाजा. 4 चेंडू आणि 5 धावा.
सुपर ओव्हरचा तिसराच बॉल रोशन गोलंदाज सामना करतो यशवंत. आपटाकर चेंडू यावेळेस मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु त्यावेळेस कीपर देखील भेट झाला आहे आणि थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक देखील भेट झाला आहे. चेंडू मात्र निघून चाललाय सीमा पार 4 धावेसाठी. या 4 धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय 9 या आकड्यावरती. आता मात्र 3 बॉल आणि 1 धावांची आवश्यकता. सुपर ओव्हरचा चौथाच बॉल घेऊन जाईल रोशन, सामने करेल यशवंत. 1 धावांची आवश्यकता आहे. एक धावांची आवश्यकता. रोशनचा पुढील बॉल आपल्याकडे चेंडू यावेळेस मात्र जोरदार फटका सजवला आहे. चेंडू मात्र वेगाने सीमा पार होतोय, चौकार मिळेल. यावेळेस विजय झालेला संघ आहे आघाणवाडी हा संघ. विजय झालेल्या संघाचे अभिनंदन. पराभूत झालेला संघ आहे महाकाल दापुरे हा संघ. पराभूत झालेल्या संघाचं गोड गोड कौतुक. आणि आता मात्र सामना क्रमांक तिसराच आपण पाहू शकाल आजच्या दिवस.